चंद्रभागा धन्य ती पंढरी.
शिर्डीत श्री गुरुपौर्णिमा उत्सव मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहात साजरा होणार असून श्री साईबाबा संस्थानाच्या वतीने 9 ते 11 जुलै 2025 दरम्यान विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. उत्सवाच्या मुख्य दिवशी 10 जुलै रोजी साई समाधी मंदिरात भाविकांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती अपेक्षित आहे आणि त्यामुळे भाविकांना सुरळीत आणि अडथळामुक्त दर्शन मिळावे यासाठी या दिवशी ब्रेक दर्शन सेवा तात्पुरती बंद ठेवण्यात येत आहे. ही सेवा फक्त गुरुवार 10 जुलै रोजी बंद राहणार असून इतर दिवशी नियमितपणे सुरू राहील. श्री साईबाबा संस्थानाने सर्व भाविकांना सहकार्य करण्याचे आणि नियमित दर्शन व्यवस्थेचा लाभ घ्यावा असे आवाहन केले आहे.
आई बाब माझे आई बाब बाब माझे आई, श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.